करून आम्हाला कॉलवरून एक माहिती मिळाली की washim शहरातील रमेश टॉकीजवळ डॉक्टर रासकर सर यांच्या हॉस्पिटलमध्ये एक महिला गर्भपातासाठी आलेली आहे आणि तिचं गर्भपाताचे औषध देण्यात आलेले आहे. आम्हाला माहिती मिळाल्यावर आम्ही लगेच आमच्या चमूसह त्या ठिकाणी धाव घेतली. सदरील दवाखान्याचे पडताळणी केली असता ते तेथे दोन महिला होत्या. त्यात एक महिलेला पलंगावर झोपले होते. तिची थोडी विचारपूस केल्यानंतर तिने मला गर्भपाताचे औषध दिलेले आहे. आमच्याबरोबर आमचे स्त्रीरोग तज्ज्ञसुद्धा होते. त्यांनी त्या सदरील महिलेची तपासणी केली असता सदरील महिलेला 24 आठवड्याचा गर्भ होता आणि तिला मग अंगावरून रक्तस्राव होते. तिला विचारणा केल्या असता एका संबंधित बोगस डॉक्टरने तिच्यावर गर्भपातासाठी उपचार केले होते. आम्ही संबंधित महिलेचे सोनोग्राफी रिपोर्ट बघितल्यानंतर ते हिंगोली इथून संदेश भरती यांच्याकडून करण्यात आले होते. मग आम्ही त्या महिलेकडे चौकशी तर आणखीन बाहेर दोन इसम संशयितरित्या बसले होते. त्यांना विचारपूस केली असता त्यात एक डॉक्टर शशिकांत रासकर, दुसरा विलास ठाकरे होता. विलास ठाकरे यांनी संबंधित महिलेस काहीतरी बोगस औषध देऊन तिला गर्भपाताचा प्रयत्न केला. आम्ही सगळं तपासणी केल्यानंतर आम्हाला त्या महिलेची तब्येत जास्त वाटली. ती ऑलरेडी तिचं ब्लड रक्त ग्रुप निगेटिव्ह होता. आम्ही सदरीत बाब पोलिसाच्या कानी घातल्यानंतर पोलीस तिथे लगेच हजर झाले आणि आम्ही सदरील महिलेच्या तिच्या उपचारासाठी तिला जिल्हा रुग्णालयात शिफ्ट करण्यात आले. रात्री 8:30-9 वाजता त्या सदरील महिलेस सुरक्षितपणे आम्ही गर्भपात केला आणि तो गर्भ मुलींचाच होता. आम्ही सर्व ते संबंधितांना ह्याच्याबद्दल पूर्ण पोलीसमध्ये रितसर कंप्लेंट दिल्यानंतर माननीय पोलीस अधीक्षकांनी त्यांच्या शहर पोलीस ठाण्याने त्यांच्यावर कारवाई करत त्यांना अटक केलेली आहे.
जिल्हा शल्यचिकित्सक यांचा फोन आला की अवैध गर्भपाताचे जे आहे तर क्रांती चौक washim येथे केस करण्यात आलेली आहे. सदर माहितीवर मी आमचे पोलीस ऑफिसर्स आणि स्टाफसह तिथं पोहोचलो. त्या ठिकाणी डॉक्टर राठोड सर आणि त्यांची टीम हजर होती आणि त्यांची कारवाई सुरू होती. सदर कारवाईमध्ये आम्ही मदत केली. सदर दवाखाना शशिकांत सारस्कर यांचा असून त्या ठिकाणी एक 45 वर्षीय महिला, तिचं अवैध गर्भपाताची प्रक्रिया सुरू होती. तर डॉक्टर साहेबांनी सदर महिलेला जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये पाठविले आणि त्या ठिकाणी सर्व पंचनामा कारवाई आणि झडती कारवाई केलेली आहे. त्याच्यामध्ये औषधी आणि इंजेक्शन्स वगैरे काय जप्त केले आणि दोन्ही जे आरोपी आहे शशिकांत सारस्कर आणि विलास ठाकरे यांना आम्ही ताब्यात घेतलेलं आहे आणि जिल्हा शल्यचिकित्सक यांच्या फिर्यादवरून मी स्वतः 315 511 34 भादवी वैद्यकीय गर्भपात अधिनियम 1971 कलम 3 आणि 4 आणि महाराष्ट्र वैद्यक व्यवसाय अधिनियम कलम 33 प्रमाणे गुन्हा बोगस डॉक्टरांविरुद्ध दाखल केलेला आहे.